वडगाव गड येथे पेवर ब्लॉक बसवण्याचं काम पूर्ण, ग्रामस्थ आनंदी. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील वडगाव गड येथे गावाच्या सुशोभीकरणासाठी आणि नागरिकांच्या सोयीसाठी पेव्हर ब्लॉक बसवण्याचं काम यशस्वीपणे पूर्ण झालं. या प्रकल्पाला गावाच्या सरपंच सौ उर्मिला रमेश ताकोते, ग्रामसेवक पवन पवार, मोरे साहेब, संजय ठाकूर तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं मोलाचं सहकार्य लाभले. वडगावगड गावातील रस्त्याची दुरवस्था आणि धूळ यामुळे नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेत ग्रामपंचायतनं हा प्रकल्प हाती घेतलाय. या अंतर्गत गावातील प्रमुख रस्त्यांवर पेवर ब्लॉक बसविण्यात आले, ज्यामुळे रस्ते सुस्थितीत आले असून गावाचा चेहरा मोहरा बदललाय. या कामामुळे पावसाळ्यातील चिखल आणि खड्ड्यांची समस्या कमी होण्यास मदत झाली. सरपंच उर्मिला ताकोते यांनी सांगितलं की गावाच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या सोयीसाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत. पेवर ब्लॉक बसविण्याच्या या प्रकल्पासाठी ग्रामपंचायत आणि गावकऱ्यांनी एकत्रितपणे काम केलं. तसेच हाशमपूरमध्ये बस स्टँडवरून सिमेंट रोड सुद्धा तयार केला. यापुढेही गावाच्या प्रगतीसाठी असे उपक्रम राबवले जातील. या प्रकल्पासाठी ग्रामपंचायतनं निधी उपलब्ध करून दिला असून काम पूर्ण करण्यात आलं. काही ग्रामस्थांनी आम्हाला प्रतिक्रिया देऊन सरपंच उर्मिला ताकोते यांच्या नेतृत्वाचे आणि ग्रामपंचायतच्या प्रयत्नांचं कौतुक केलं. या कामामुळे गावातील पायाभूत सुविधा सुधारल्या असून नागरिकांचं जीवनमान उंचावण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आमचे प्रतिनिधी ओम उन्हाळे यांच्याकडून पाहूयात खास रिपोर्ट आणि ग्रामस्थांच्या प्रतिक्रियाही जाणून घेऊयात.
रस्त्याच्याबद्दल आणि ग्रामपंचायतबद्दल काय मत आहे?
चांगलं आहे.
सरपंचांनी जे काम केलं ते तुम्हाला चांगलं वाटलं का?
हा.
तुमच्या दारी कसा काय रस्ता झाला?
चांगला आला. पहिले पहिले गारा होता, आता चांगला झाला.
हो का? अगोदर कसा रस्ता होता?
पहिले निघत होता गाऱ्याचा, गाडा इकडून तिकडून गेले, सगळं गारा अंगावर उडे. पोट्टेले शाळे पोट्टेले त्रास होता.
तिथे उभ्या तिथं आधी अगोदर अशी परिस्थिती होती की तिथं पोळा भरायसाठी जागा नव्हती व्यवस्थित. आता हे पेवर ब्लॉक वगैरे बसवून तिथले जे अगोदर जागेमध्ये ज्या अडचणी होत्या त्या <clears throat> त्यांनी काढून आता हे सर्व मोकळं करून दिलं. आणि आपण बघू शकता इथं वेशीचे सुद्धा बांधकाम त्यांनी केलेले आहे. आणि इथूनच आपल्या नदीच्या पलीकडून भैरवनाथ महाराजांचे मंदिर आहे. तिथं लोकांना जायसाठी अगोदर शेरीमधून जावं लागत होतं, तिथं अडचणी येत होत्या. आता तिथंही त्यांनी पथदिवे लावून आणि पेवर ब्लॉकचा रस्ता तयार करून देऊन म्हणजे म्हाताऱ्यांसाठी व्यवस्थित रस्ता हा बनवून दिला.
ग्रामपंचायतनं एवढं चांगलं काम केलं की 20 ते 25 वर्ष झाले हा रोड नव्हता. म्हणजे खूप गड्डे, पाणी थांबत होतं, टोंग्या टोंग्या पाणी होतं. <clears throat> Sarpanch आणि संजू ठाकूरनं जास्तच का एक मेहनत घेतली या रोडसाठी, कारण ते लय चकरा मारत होते ग्रामसेवकसोबत की हे इकडे पहा तुम्ही काहीतरी, कोणी पाहत नव्हतं इकडे. आता 2 महिन्या अगोदर इतके गड्डे होते आणि इतकं पाणी थांबत होतं इकडे. आणि याची पुण्य संजू ठाकूरची, साहेब आणि ग्रामसेवक आणि सरपंच, इंजिनियर मॅडम. त्या मॅडमचं आपलं तर काय नाव माहीत नाही, पण ते मॅडम बी आली, लय चकरा मारल्या त्याईनं. तर लय चांगलं झालं हे. आता फक्त एक अपेक्षा अशी आहे की आता नाल्या व्हायला पाहिजे.
नमस्कार, आम्ही वडगाव गडमधील नागरिक गेली कित्येक वर्ष झाले पाहून राहिलो आम्ही की हा जो रस्ता आपण पाहता, या रस्त्यावर इतकी घाण होती की शाळेतील मुलांना पावसाळ्यामध्ये चालताना खूप कसरत करत जायचे मुलं शाळेमध्ये. पण आता सरपंचांनी पेवर ब्लॉक चा रस्ता करून पूर्ण म्हणजे व्यवस्थितरित्या रस्त्याचं काम करून घेतलं त्यांनी कंत्राटदारांकडून आणि आता मुलांनाही व्यवस्थित यायला भेटते शाळेमध्ये. आणि तसेही गावामध्ये भरपूर कामे पार पडली, जसे की नाली बांधकाम झाले, अजून वेशीचे काम पूर्ण केले त्यांनी. वेशीसाठी खूप खूप जणांनी निवेदनं वगैरे दिली होती आधी, पण ते काम काही पूर्ण व्हायचे नाही, पण यावेळेस ते पूर्ण होऊन गेले. आणि आपल्या स्मशानभूमीमध्ये त्यांच्या हद्दीमध्ये त्यांच्या कार्यकालामध्ये कामे झाले.